तुळजापूरच्या विकास आराखड्याच्या संदर्भात पत्रकार परिषद
आयोजित केलेली असून
प्रथमतः सर्व पत्रकार बांधवाची पत्रकार परिषद.
काय विषय कसं ठेवले पत्रकार?
आज तुळजापूरचा विकास आराखडा जो चालू आहे आणि मंदिर विकास आराखडा ह्याच्यात शहरातील, तुळजापूर शहरातील शहरवासियांना विश्वासात न घेता व्यापारी असो, इथला पुजारी वर्ग असो अथवा सर्वांचे जे व्यावसायिक असो, कुठले म्हणजे हातगाडीवाले असो किंवा कोणी असो, त्यांना कोणाला विश्वासात न घेता हा जो विकास आराखडा चाललेला आहे शहराच्या बाहेर आणि तो पाठीमागच्या साईडला चाललेला असून गावाच्या मंदिरच्या मागच्या बॅक साईडनं चाललेला असून इकडं गावाचं पूर्ण संपुष्टात येण्याची शक्यता आहे आणि जेणेकरून यात्रेकरूंची बी तारांबळ होणार या गोष्टीतनं, यात्रेकरूंच्या बी अडचणी वाढणार आता येते अशातनं खाली सगळा विकास जाण्यानं. त्यामुळं जे बी विकास आहे गावात आज भरपूर मोठ्या मोठ्या जागा मोकळ्या येते, इथं त्या जागेत विकास व्हावा, शहरात विकास व्हावा. जो खाली जो विकासाचा घाट घातलेला आहे तो शासनाने तुरंत रोखून एक ह्या गाव शहरवासियांना एक चांगले आणि दिवसापासून बाकीच्या इतर ठिकाणी मुक्त करू नये.
या अगोदरही विरोध झाला होता, पुन्हा नंतर काय झालं आणि आता डबल अजून विरोध होत आहे.
स्थानिकाला कुठल्याच आराखड्यात त्यांनी घेतलेला नाही. स्थानिकाचे प्रश्न काय, शहरात कमीत कमी 40 ते 50 एकर सरकारी जमीन आहे. मग शासनाचे जर पैसे वाचत असतील, शहर जर चांगलं डेव्हलप होत असेल तर आराखडा हा मंदिरच्या पाठीमागे कशासाठी नेलेला आहे? मूळ गाव आहे, इथं आराखड्यात दिव्यांग आहेत, अपंग आहेत, यांच्या दर्शनाची काही व्यवस्था केलेली नाही. पुन्हा आराखड्यात जी दाखवलेलं आहे सर्व साफ चुकीचं दाखवून एक दिशाभूल करत आहे. आज कलेक्टर साहेबांना विनंती आहे, तुळजापूर शहरात 40 ते 50 एकर सरकारी जमीन आहे. आज ती 10-10, 15-15, 20-20 वर्ष धूळ खात पडलेली आहे. तिथं घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. ते ताब्यात घेऊन शहराचा विकास करावा. तर कमीत कमी वरचे 700-800 कोटी रुपये विकास आराखड्यातले वाचतील, अजून तुळजापूर शहर डेव्हलप होईल, महाराष्ट्रात एक नवीन मॉडेल तयार होईल. पण हा घाट कशासाठी आहे? स्वतःच्या हट्टापायी हा घाट घातलेला. आम्ही ह्या तुळजापूर शहर विकास आराखड्याला विरोध करतो. जर शहरातल्या गोरगरीब जनतेची, पुजारी वर्गाची, व्यापारी वर्गाची, सर्वांची जर नाही विचारविनिमय केला तर शिवसेनेच्या स्टाईलनं येत्या काळात विरोध करून हा विकास आराखडा शहरात करण्यास आम्ही भाग पडतो.
मंदिर प्रशासन, राजकीय आणि पुजारी या तिघांमध्ये वाद सुरू आहे आणि या निधी पडून राहील अशी शंका आहे. काय वाटतं?
निधी पडून राहत नाही, निधी पडायची राहण्याची गरज नाही. आता मी तुम्हाला सांगितलं ना, तुळजापूर शहरात आता कन्याशाळा आहे, तहसील ऑफिसच्या समोर PSIचं क्वार्टर आहे. पुन्हा पर्यटक निवासच्या बाजूला 108च्या बाजूला तहसीलदार निवासस्थानच्या बाजूला 4-5 एकर जमीन आहे. हडको मैदान आहे, त्याला लागून आहे. इथं कन्याशाळेच्या समोर आहे, उद्धवराव पाटील सभागृह आहे. पुन्हा <coughs> तहसीलदार लागून जुना सरकारी दवाखाना आहे, सराया धर्मशाळेसमोर सरकारी जमीन आहे. मग शहराचा जर विकास करायचा आहे तुम्हाला आणि मंदिरचा जर विकास करायचा आहे, शहर डेव्हलप झाल्यानंतर मंदिरचा विकास होणारच आहे ना. निधी पडून राहायची काय गरज आहे? हे फक्त कोणाच्या तर हट्टापायी हा घाट घातलेला आहे.
कोणाच्या हट्टापायी?
स्थानिक आमदार, स्थानिक आमदाराला फक्त शो करायचा आहे. आज मूलभूत गरजा शहरात एवढ्या मोठ्या असताना त्याचं विचलंबित करून शब्द दिला होता आमदारकीच्या अगोदर तुळजापूर शहरवासियांना, व्यापाऱ्यांना, गोरगरीब लोकांना, रिक्षा चालक असतील, हॉटेलातले कर्मचारी असतील, ज्याच्या उपजीविका शहरावर आहेत त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय मी आराखडा करणार. मग आताही घाट कशासाठी घातला? आमदारकीच्या अगोदर एक शब्द आणि आमदारकीनंतर दुसरा शब्द, म्हणजे तुम्ही सरड्यासारखं रंग बदला लागला.
मंगळराव, तुम्ही आज पत्रकार परिषद घेत आहे, मात्र जी तुम्ही आरोप करताय ते सत्ताधारी भाजप तुम्ही शिवसेनेच्या, काय तुमच्यात विसंवाद आहे का?
आम्हाला तर विश्वासात घेतलेला नाही, विश्वास नाही. आमचा म्हणण्याचा उद्देश काय, आमचे पक्षप्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेब, श्रीकांतजी शिंदे साहेब, पालकमंत्री प्रतापजी सरनाईक व जिल्ह्याचे नेते ज्ञानराज चौगुले, मोहनजी पनोरे आज एवढा असताना त्यांना कुठल्या विकास आराखड्याच्या विश्वासात घेतलेला नाही त्यांनी. आज विकास आराखडा होतो म्हणजे जिल्ह्याचे पालकमंत्री, पालकमंत्र्याला विचारलं पाहिजे, दाखवलं पाहिजे. मग आपणच करायला असं दाखवलं असाल तर ह्याला ग्रीन सिग्नल माननीय एकनाथभाई शिंदेनं दिलेला आहे विकास आराखड्याला. मग आम्ही आमचं म्हणणं काय आहे, शहरात एवढी मोठी असताना पुन्हा गाव वस पडायचा आहे का? आता तहसील, पोलीस स्टेशन, कोर्ट शहराच्या बाहेर चाललेला आहे. मग इथं शहरात अशी परिस्थिती होईल की खेडेगावच्या वरती बदतर परिस्थिती होईल.
मान्य आहे का मग आराखडा नाही तुम्हाला?
पुढची भूमिका काय असणार आहे? जर तुम्ही
नाही, आराखडा मान्य आहे का हा?
पुढची भूमिका, हा आराखडा आम्हाला मान्य नाही. हा आराखडा फक्त हडको दाखवलेला आणि बाकीचं मंदिरच्या पाठीमागं दाखवलेला आहे. हा पूर्ण जो मूळ तुळजापूर आहे तिथं काही व्यवस्था केलेली नाही.
पुढची भूमिका काय असणार?
पुढची भूमिका आम्ही एक 2-4 दिवसात पालकमंत्री साहेबांचा आणि बाईंचा वेळ घेऊन ह्या आराखड्याबाबत शहरातल्या 30 ते 40 एकर सरकारी जमिनीचा पूर्ण आम्ही सविस्तर चर्चा करून आमचे जे पक्षश्रेष्ठी जे निर्णय देतील आणि जर त्यांनी शहरात आराखडा बदलून जर शहरात केला तर आम्ही स्वागत करू, जर नाही केला तर आम्ही शिवसेना स्टाईलनं शहरातच विकास आराखडा करण्यास भाग पडू.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.